Jungle.
तर स्वागत आहे शेतकरी बांधवांनो. तर आज आपण कृषी यांत्रिकरण जर आपल्याला लॉटरी लागली असेल तर त्या लॉटरी लागल्यानंतर कोणती कागदपत्रे आपल्याला अपलोड करावी लागतात या संदर्भात आज आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर कृषी योजनेसाठी कागदपत्रे जे लागतात ते आपल्याला अपलोड करावे लागतात, कारण अपलोड नाही केले तर आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, तर आज आपण कोणत्या योजनेसाठी म्हणजेच कांदा चाळ असेल, pipe P V C pipe असेल, मंचिंग प्लास्टिक मंचिंग असेल, यासाठी जर आपलं नाव आलं असेल तर त्या नावात आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. ते आपण कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कांदा चाळ या संदर्भात पाहणार आहोत. तर कांदा चाळ जर तुम्हाला लागली असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात ते आपण पहिल्यांदा पाहूया. तर तलाठी सही किंवा डिजिटल स्वाक्षरी असलेला सातबारा, तलाठी सही किंवा डिजिटल स्वाक्षरी असलेलं अट, डिजिटल सातबारा आणि आठ, डिजिटल स्वाक्षरी असलेला अट आणि हमीपत्र आणि बंधपत्र आणि वैध जात प्रमाणपत्र आणि अनुजमा जमाती शेतकऱ्यांसाठी एक पत्र. सातबारावर कांदा पिकाची नोंद असले नसेल तर कांदा पिकाचे स्वयंघोषणापत्र आणि पेरा प्रमाणपत्र. सामायिक क्षेत्र असल्यास इतर खातेदारांचे सहमतीपत्र. तर प्लास्टिक मंचिंगसाठी आपल्याला कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात ते आपण पाहणार आहोत. तलाठी सही किंवा डिजिटल स्वाक्षरी असलेला सातबारा आणि तलाठी सही किंवा डिजिटल स्वाक्षरी असलेला अट. सातबाऱ्यावर फलोत्पादन पिकाची नोंद नसेल तर फलोत्पादन पिकांचे स्वयंघोषणापत्र, पेरा प्रमाणपत्र, चतुर्सीमेचा नकाशा आणि वैध जात प्रमाणपत्र. सामायिक क्षेत्र असल्यास इतर खातेदारांचे सहमतीपत्र. तर कृषी यांत्रिकरण जर आपल्याला जर कोणते अवजार आपल्याला निवड झाली असेल, लॉटरी जर लागली असेल तर त्यासाठीही तलाठीची सही स्वाक्षरी, सातबाऱ्याचा अट, आणि अट डिजिटल स्वाक्षरी असलेला. तर मंजूर यंत्र अर्जाचे कोटेशन, मान्यताप्राप्त संस्थेचे वैध टेस्ट रिपोर्ट्स, ट्रॅक्टरचलित अवजारांसाठी आर सी, सामायिक क्षेत्र असल्यास व इतर खातेदारांचे सहमतीपत्र. तर मित्रांनो, जर आपल्याला ठिबक, तुषार सिंचन व पी व्ही सी पाईप, तर तलाठी सही डिजिटल स्वाक्षरी असलेला सातबारा, त्याचाही डिजिटल स्वाक्षरी असलेला अट व सातबारा उतार्यावर सिंचनाच्या सुविधेबाबतची नोंद नसल्यास विहिरी, शेततळे इत्यादी सिंचन सुविधा असल्यास स्वयंघोषणापत्र आणि मंजूर घटकाचे कोटेशन. तर मित्रांनो, तर कसं आजचं एक अपडेट होतं की आपल्याला कोणत्याही यांत्रिकरणाची आपल्या लॉटरी लागली असेल तर त्यासाठी आपल्याला कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपण आज पाहिले आहे. तर अशाच आपण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्रायबर करा. तर चला भेटूया अशाच अजून नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.